नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार, विधानसभेची निवडणूक हरल्यानंतरही संजय रायमुलकर साहेब यांनी मात्र जनसंपर्क, जनतेची सेवा, जनतेच्या सुखदुःखात सहभागी होणे या गोष्टी सतत कायम ठेवलेल्या आहेत. रायमुलकर साहेबांनी माणुसकी दाखवत अपघात झालेल्या रुग्णांना स्वतःच्या गाडीमध्ये घेऊन खाजगी हॉस्पिटल या ठिकाणी आणून सोडले, तर दुसऱ्या गाडीत बसून मेहकरला पोहोचले. याबाबत माहिती अशी की सुलतानपूर रस्त्यावरील पुलाच्या समोर एक अपघात झाला. अपघातामध्ये ज्ञानेश्वर बोरकर व सौ सुनीताबाई बोरकर हे दोघेही जखमी झाले होते. ज्ञानेश्वर बोरकर व सुनीताबाई बोरकर हे सुलतानपूर येथे स्वर्गीय विजय खोलगडे यांच्या सावटण्याचा कार्यक्रमाकरिता आले होते. दरम्यान सुलतानपूरवरून मेहकर मार्गे निजामपूर तालुका रिसोडकडे जात होते. मात्र त्यांच्या गाडीला सुलतानपूर जवळील पुलाजवळ अपघात झाला व ते जखमी झाले. यावेळी माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब हे मेहकर येथे येत असताना त्यांना अपघात झालेला दिसला. ते तात्काळ खाली उतरले व जखमी झालेल्या रुग्णांना स्वतःच्या गाडीमध्ये घेतलं व मेहकर येथील खाजगी रुग्णालयामध्ये पाठवून दिलं व रायमुलकर साहेब दुसऱ्या गाडीमध्ये बसून मेहकर येथे आले. रुग्णांना माजी आमदार रायमुलकर साहेब यांचे स्वीय सहाय्यक विलास आखाडे, नागेश इंगळे, अंगरक्षक रामभाऊ अंतरकर यांनी ताबडतोब क्षणाचाही विलंब न लावता रुग्णांना गाडीमध्ये टाकलं व मेहकर रुग्णालयात आणले. या घटनेमुळे माजी आमदार संजय रायमुलकर साहेब जनतेच्या अडीअडचणीत व सुखदुःखात अगोदरही राहत होते व पराभव होऊन सुद्धा जनतेला वाऱ्यावर न सोडता त्यांनी आपली जनसेवा माणुसकीच्या दृष्टीने सुरू ठेवल्याचं या घटनेवरून दिसून येत आहे.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.